योग्य वेळी घेतलेली माघार ही विजयाची सुरुवात असते हे शिवरायांनी समजून घेतलं व 1665च्या युद्धानंतर संपूर्ण शरणागती पत्करली व औरंगजेबाशी इतिहासातील प्रसिद्ध पुरंदराचा तह केला, ज्या तहामध्ये महाराजांनी पुरंदरासह स्वराज्यातील 23 किल्ले औरंगजेबाला दिले.
पुरंदराचा तह हा आपण आपल्या स्कूलच्या पुस्तकात वाचला होता, पण नक्की असं काय घडलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांना हा तह करावा लागला आणि स्वराज्यासाठी जिंकलेले किल्ले का मुघलांना द्यावे लागले? नमस्कार मित्रांनो, मी sakshi dalvi आणि तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, कसे आहात? आशा करते की तुम्ही बरे असाल, मजेत असाल. तर आज आपण जाणून घेणार आहोत याच तहाबद्दल थेट purandar किल्ल्यावरून. तर चला.
pune शहरापासून 45 किलोमीटर अंतरावर असलेल्या purandar किल्ल्याला बापदेव घाट, कात्रज घाट आणि दिवे घाटातून जाता येते. नारायणपूर हे purandar किल्ल्याचे पायथ्याचे गाव. येथून किल्ल्यावर जाण्यासाठी एक छोटा घाट रस्ता आहे जो थेट वर purandar किल्ल्यापर्यंत जातो. किल्ल्यावर आर्मी ट्रेनिंग कॅम्प असल्यामुळे येथे प्रवेश करताना आपल्याकडून एक ID proof घेतला जातो व हा किल्ला पर्यटकांसाठी सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंतच ओपन असतो.
तर गेटमधून एंटर झाल्यानंतर मग आपण येऊन पोचतो पार्किंग लॉटला आणि पार्किंग लॉटमध्ये तुम्ही तुमची जर फोर व्हीलर आणत असाल तर तुम्ही तिकडे पार्क करू शकता. आणि तिथून थोडंच पुढे म्हणजे माझ्या राईट साईडला आहे पद्मावती टाके. तर आता आपण ते पाहून घेऊ आणि पुढे किल्ल्यात जाऊ. तर काही काळ हा Purandar killa ब्रिटिशांच्या अंडर होता, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला चर्च पाहायला मिळते. ही चर्च अजूनही सुस्थितीत आहे हे म्हणण्यास हरकत नाही.
Purandar killa 11व्या शतकात यादवांच्या राजवटीखाली होता. नंतर हा किल्ला पर्शियन, बहामनी, निजामशाही, आदिलशाही अशा राजवटींखाली येऊन गेला.
तर किल्ल्यात बरीच मंदिरे आहेत. तसंच आपल्याला एंटर केल्यानंतर मग जे पहिलं मंदिर लागतं ते आहे दत्त मंदिर.
Purandar किल्ल्यावरील हा मुरारबाजी यांचा पुतळा, जो 1970 मध्ये उभारण्यात आला होता आणि याच पुतळ्याच्या मागे आहे त्यांची समाधी. तर आता आपण ते पाहून घेऊ.
1665 साली मुघल सरदार मिर्झा राजे जयसिंग यांनी दिलेर खानासोबत purandar किल्ल्यावर हल्ला केला. पुरंदराचे किल्लेदार मुरारबाजी देशपांडे यांनी नेटाने किल्ला लढविला, पण दुर्दैवाने या लढाईत दिलेर खानाशी लढत असताना मुरारबाजी देशपांडे यांना वीरमरण आले व किल्ला मुघलांच्या ताब्यात गेला.
तर ह्या ठिकाणी आहे बिनी दरवाजा, जो पूर्वी नारायणपूर या गावातून किल्ल्यात प्रवेश करण्यासाठी उपयोगाला येत होता, पण सध्या तरी येथे आर्मी ट्रेनिंग कॅम्प असल्यामुळे तो बंद आहे. त्याच्यामुळे ह्या एंट्रीतून आपण सध्या तरी येऊ नाही शकत, पण आपण हा दरवाजा पाहून घेऊयात.
1646 ते 1649च्या दरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक किल्ले जिंकून घेतले. हे पाहून आदिलशहाने आपल्या सरदार फत्तेखानाला शिवरायांवर चाल करून जाण्यास सांगितले. याच दरम्यान शिवरायांचे वडील शहाजी राजे हे कैदेत होते.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हा पुरंदराचा बिनी दरवाजा आहे, पण समोरच हा बंद करण्यात आलेला आहे, कारण वर आहे मिलिटरी ट्रेनिंग सेंटर. आणि या साईडला म्हणजेच बिनी दरवाजातून आत शिरताच आपल्याला इतर किल्ल्यांवर पाहायला मिळतात तशा पहारेकऱ्यांच्या देवडी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आणि इथून आपण किल्ल्यात प्रवेश करतो. तर किल्ल्यातली ही दुसरी चर्च आहे जी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. ही चर्च अगोदरच्या चर्चपेक्षा थोडी मोठी आहे, तर आता आपण ही पाहून घेऊ.
स्वराज्यावर दुहेरी संकट आल्याने काळ बिकट होता. त्याचमुळे फत्तेखानाशी लढण्यासाठी शिवाजी महाराजांनी Purandar killa निवडला व फत्तेखानाशी झुंज देऊन मोठा विजय प्राप्त केला आणि हा Purandar killa जिंकला.
तर चर्च पाहून जेव्हा आपण पुढे येतो तेव्हा या साईडला आपल्याला एक छोटं शिवमंदिर पाहायला मिळतं.
हे छोटेखानी हनुमान मंदिर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आणि हनुमान मंदिराच्याच थोडासा बाजूला ज्या पायऱ्यांच्या वाटेने आपण वर गेल्यानंतर मग लागतं जे आहे पेशवेकालीन रामेश्वर महादेव मंदिर, जे पेशव्यांचे खाजगी मंदिर होते.
Purandar किल्ल्यावरील पुरंदरेश्वर शिव मंदिर हे महादेवाला समर्पित केलेले मंदिर आहे. हेमाडपंथी असणाऱ्या या मंदिरामध्ये इंद्राची मूर्ती दिसून येते. पुरंदरेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार हा थोरल्या बाजीराव पेशव्यांनी केला होता.
तर ह्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला, त्यामुळे या पुरंदर किल्ल्याचं ऐतिहासिक महत्त्व अजूनच वाढलं. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक पाहायला मिळतं.
याच पुरंदर किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नी सईबाई यांच्या पोटी 14 मे 1657 रोजी छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला. त्याचमुळे ही घटना पुरंदर किल्ल्याला इतिहासात अजरामर करून गेली.
तर मित्रांनो, पुरंदर किल्ल्यावर आर्मी ट्रेनिंग कॅम्प असल्यामुळे आपल्याला पुरंदर किल्ल्यावरची जी वास्तू आहे ती पाहता नाही येणार, म्हणजे तिकडे कॅमेरा घेऊन जाता नाही येणार. जर तुम्ही येत असाल पुरंदर किल्ल्यावर तर तुम्ही जाऊन पाहू शकता, पण तुमचे मोबाईल फोन्स किंवा कॅमेरे जे असतील ते खालीच घेतले जातात, त्याच्यामुळे वर आपण ते घेऊन जाऊ शकत नाही. तर पुरंदर किल्ल्याच्या या शेवटच्या भागात आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक पाहायला मिळतं. मित्रांनो, या ठिकाणाहून आपल्याला वज्रगड पाहता येतो. तर आता आपण पुरंदर किल्ल्यावरची संपूर्ण वास्तू तर पाहिलीच आहे. तसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या एक्झॅक्ट समोर आहे म्युझियम, जो अगदी फ्री आहे आणि पाहण्यासारखा आहे. तर आता आपण या म्युझियममध्ये एंट्री करू.
Purandar किल्ल्याची एकूण एक वास्तू महत्त्वाची आहेचच, पण हल्लीच बनवण्यात आलेले हे म्युझियम सुद्धा पाहण्यासारखे आहे. येथे आपल्याला गड किल्ल्यांबद्दल माहिती फोटोग्राफच्या माध्यमातून पाहायला मिळते. तेवढंच नाही तर स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजी महाराज यांचे छायाचित्र व त्यांच्या आयुष्यातील एक एक टप्पे येथे प्रदर्शित केलेले आहेत. स्वराज्याच्या इतिहासातील बलिदान दिलेले व शौर्याने पराक्रम गाजवलेले एकूण एक सरदार व मावळे यांच्याबद्दलची माहिती येथे आहे. व युद्धात वापरलेली काही शस्त्र त्यांची माहिती सकट येथे पाहायला मिळतात.
तर मित्रांनो, पुरंदरचा किल्ला हा कम्प्लिटली आपला एक्सप्लोअर करून झालेला आहे. हा व्हिडिओ बनवण्यासाठी मी थोडा आउट ऑफ the way गेली होती. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि इतरांसोबत शेअर करा. असेच gad kille आणि पर्यटन स्थळे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.